काही वेळा माता व पिता तसेच अन्य व्यक्तींचे निधन एकाच स्थितीला झालेले असल्यामुळे त्यांची श्राद्धे एकाच दिवशी येतात, त्यावेळी श्राद्ध संपात होतो.
एका दिवशी अनेकांची श्राद्धे आल्यास प्रत्येक श्राद्धासाठी स्वतंत्र श्राद्धपाक म्हणजे स्वयंपाक करणे शक्य नसेल तर प्रत्येकासाठी केवळ खीर व भात स्वतंत्र करावा. कुटुंबातील अनेक जण एकाच दिवशी अपघाताने मरण पावले असतील तर त्यावेळी सर्वांसाठी एकच स्वयंपाक केला तरी चालतो. एका दिवशी अनेकांची श्राद्धे असतील तर श्राद्धविधी स्वतंत्रपणे करावा. एक श्राद्ध झाल्यावर दुसऱ्या श्राद्धापूर्वी हातपाय धुवावेत.
श्राद्धाचा क्रम मरणकालानुसार अन्यथा ज्येष्ठता क्रमानुसार ठरवावा. एका वेळी एकाच कर्त्याने 3 श्राद्धे करू नयेत. प्रसंग पडल्यास 2 श्राद्धे स्वतः करावीत व तिसरे सापिंड्याने म्हणजे भावकीने करावे.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कॉमेंट आणि सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनचे बटन प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.